आज आपण बनवूया तुरीच्या दाण्याची आमटी. हे दाणे याला भाजून घ्यायचे. याला भाजेपर्यंत असंच फिरवायचं. आपल्या दाण्याच्या आमट्यासाठी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. चांगलं भाजू द्यायचं याला. हे बघा, आपलं भाजलेलं आहे, जास्त भाजायचं पण नाही. बघा, आता या दाण्याच्या प्लेटमध्ये भाजून काढून घ्या. आता हे दाणे हे एकत्र काढून घ्या. पालक आणि टमाटर एकत्र उकळलेले आहे, याला आपण मिक्सरातून काढून घेऊ. त्यात आपण तेल सोडू आणि तेलाला तपू द्यायचं. तेलाला तपू द्यायचं. हे लसूण कढी बारीक कढी टाकायची, असं लाल होऊ द्यायचं आणि त्याच्यात थोडंसं जिरं, हा टमाटर पेस्ट असा टाकला मी. हे पालक पेस्ट याला चांगलं होऊ द्यायचं. बघा, हे टमाटर पालक पेस्ट चांगला भाजून झालेला आहे. त्याच्यात एक चमचा मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आणि अर्धा चमचा काळी मसाला. दाणे आणि हिरव्या मिरच्या लसूण हे एकत्र काढल्याने हिरव्या मिरच्याची आणि ह्या दाण्याची एक मिक्स होऊन एक होऊन चांगली चव येते.
याच्यात आपण सांबार टाकू. आमच्या घरात आपली आमटी रेडी झालेली आहे. कढी द्यायचा. हा.